नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, तुम्ही कांदे पोहे तर नेहमीच खाल्ले असतील, पण काकडी पोहे कधी खाल्लेत का? मी आज बनवणार आहे चटपटीत असे काकडीचे पोहे, खूप पौष्टिक देखील आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. काकडी पोहे बनवण्यासाठी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी काकडीचा किस घ्यायचा. पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, त्यामध्ये किसलेली काकडी टाकायची आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं. पूर्ण काकडी आणि जे पोहे आहेत ते सर्व मिक्स करून घ्यायचे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. जे काकडीला पाणी सुटतं त्यामध्येच हे पोहे व्यवस्थित भिजले जातात. आणि जरी तुम्हाला वाटलं की एकदमच कोरडे आहेत किंवा व्यवस्थित भिजलेले नाहीत तर वरून थोडंसं पाणी फक्त शिंपडायचं. फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, किसलेलं सुकं खोबरं, अर्धा चमचा साखर. त्यानंतर एक 8 ते 9 कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्ध लिंबू, भाजलेले शेंगदाणे. पोहे सुद्धा छान भिजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे थोडंसं हलवून घ्यायचे आता, व्यवस्थित छान भिजलेले आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकायचे. हे शेंगदाणे अगोदर भाजून घेतलेले आहेत, तुम्ही तळून घेतले तरी सुद्धा चालतील. भाजून घेतलेले आहेत आणि आता तेलामध्ये सुद्धा हे छान भाजले जातात आणि कुरकुरीत होतात. त्यानंतर हिरवी मिरची टाकायची, थोडासा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता मी शेवटी टाकते, कारण कढीपत्ता टाकले की तेल जास्त उडतं, त्यामुळे मी कढीपत्ता नेहमी शेवटीच टाकते. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. हळद टाकत असताना गॅस एकदम कमी ठेवायचा. भिजवलेले पोहे टाकायचे. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळद टाकल्यानंतर तेल गरम असतं, त्यामुळे हळद लगेच करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मी हलवलं नाही जास्त. पोहे टाकल्यानंतरच सर्व मिक्स करून घ्यायचं. तुम्ही अगोदरच जर मीठ आणि हळद जर पोह्यामध्येच टाकून ते मिक्स करून घेतलं तरी सुद्धा चालेल. मी तेलामध्येच हळद टाकली म्हणजे रंग त्याचा खूप छान येतो. हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
त्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पोहे करत असताना नेहमी मंद आचेवरती करायचे, म्हणजे पोहे व्यवस्थित भाजले जातात. अर्धा चमचा साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे पोहे जास्त वेळ मऊ राहतात. समजा खायला जरी थोडा उशीर झाला तरी सुद्धा कडक होत नाहीत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनिटं झाकण लावायचे आणि वाफ द्यायची. 2 मिनिटानंतर पहा एकदम पोहे असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचं. जर हे पोहे तुम्ही लगेच खाणार असाल तर यामध्ये सर्व पोह्यांमध्ये लिंबू पिळलं तरी चालेल. जर थोड्या वेळाने खाणार असाल तर तुम्ही जेव्हा खायच्या वेळेला गरम करता पोहे तेव्हा लिंबू पिळलं तरी सुद्धा चालेल. तयार आहेत चटपटीत असे काकडी पोहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा चटपटीत चमचमीत रेसिपींसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.